चिनोदा येथे बिबट्याच्या हल्ल्यात मुलगा मृत्युमुखी. तळोदा तालुक्यातील चिनोदा शेतशिवारात बिबट्याने एका 10 वर्षाचा मुलावर हल्ला चढवून गळ्यावर व मानेवर हल्ला करून मृत्युमुखी केल्याची घटना घडली असून यामुळे परिसरातील शेतशिवारातील शेतकरी, शेतमजूर, राखणदार यांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, चिनोदा येथील रहिवासी पुण्या जेहऱ्या पाडवी आजोबा व कार्तिक राजेश पाडवी नातू ही आपल्या गुरांना चारा काढण्यासाठी गेले असता चारा कापत असताना अचानक बिबट्याने कार्तिक पाडवी वय 8 यांच्यावर हल्ला चढवीत बिबट्याने गळा, मानेवर व गालावर चावा घेत झुडपात ओढून घेऊन जात असताना अचानक आजोबा पुण्या पाडवी यांच्या लक्षात आल्याने जोरजोरात आरडाओरड केल्याने बिबट्याने तेथून पळ काढला. मात्र बिबट्याचा या हल्ल्यात कार्तिक पाडवी मृत्युमुखी पडला. सदर घटनेची माहिती मिळताच तळोदा वन विभागाचे कर्मचाऱ्यांकडून घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करण्यात आली. चिनोदासह परिसरातील शेतशिवारात कुठे ना कुठे शेतकरी, शेतमजूर, राखणदार, ग्रामस्थ यांना बिबट्याचा मुक्त संचार दिसून येत असतो. त्यामुळे वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.